पांढरा तांबडाशिवाय कोल्हापूरची डिश ही अपूर्ण आहे. तर आपला पांढरा रस्सा बनवून झाला आहे. आज आपण बनवतोय tambda rassa. त्यासाठी मी दोन कांदे चिरून घेतलेले आहेत. त्यात लसूण अद्रक घालून छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. त्यात सुकं खोबरं आणि तीळ घालून तेही छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यात मी अर्धा इंच आपलं ओलं खोबरं घेतले, ते सुकं सुकं असं वाटून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी हे खोबरं आणि तीळ भाजून घेतलेले तेही वाटून घेतलेले आहेत. आता इथे मी अर्धं वाटण काढून घेतले, कारण एवढ्या भांड्यात हे वाटण एवढं सर्व होणार नाही, म्हणून मी इथे कांदाचं वाटण घालून छान बारीक करून घेतलेलं आहे. ते उरलेलं वाटण आणि डाळवं आणि कोथिंबीर घालून छान अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. एका पातेल्यात तेल गरम करून त्यात हे वाटण टाकून छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेले आहे. त्यात मी तिखट आणि काश्मीरी पावडर घालून छान असं परतून घेतलेलं आहे. आता तुम्ही मटणाचं सूप घालून मीठ घालून छान उकळी येईस्तोवर शिजून द्या. आपला पा tambda rassa पिण्यासाठी तयार आहे.